नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की जानेवारी महिन्यात जर आपल्याला करायची असेल या ठिकाणी कापसाची विक्री, तर जानेवारी महिन्यात कापसाची विक्री ही फक्त आपण करावी CCIलाच, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण जानेवारी महिन्यात आपण जर CCIला कापसाची विक्री केली तर याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, याच्यासाठी आपल्याला हा जो व्हिडिओ आहे तो सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा लागेल, तरच तुमच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपणास उत्तर मिळेल. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात जर आपल्या सर्वांना करायची असेल या ठिकाणी कापसाची विक्री, तर जानेवारी महिन्यात कापसाची विक्री ही फक्त CCIलाच करा, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग जानेवारी महिन्यात पैशाच्या आवश्यकतेमुळे आपण कापसाची विक्री करत असाल आणि आपण कापसाची विक्री CCIला जर जानेवारी महिन्यात केली तर आपला कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो याच्याबद्दल जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर माहिती. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव 68 पासून 72 सेंटच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये हीच कापसाची भाव पातळी सध्या 6800 ते 7200च्या दरम्यान आहे आणि जो कापसाचा भाव आहे तो सध्या सरासरी 7000च्या आसपास या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
जर आपण विचार केला पूर्ण जानेवारी महिन्याचा, तर जानेवारी महिन्यात 15 जानेवारी नंतर आवक कमी झाल्यामुळं काही प्रमाणात कापसाच्या भावात तेजी येऊ शकते. याच्यामुळे कापसाची भाव पातळी 7000 ते 7400च्या दरम्यान पोहोचू शकते, परंतु सरासरी भाव 7200च्या आसपासच राहील आणि कापसाचा हमी भाव जवळपास 7500च्या आसपास आहे. म्हणजे कुठंतरी 250 ते 300 रुपये प्रति क्विंटलचा फरक तरी देखील राहणार. म्हणजे हमी भाव आणि यासोबत कापसाचा असणारा खुला भाव या दोघांचं जे मॅचिंग आहे ते फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा 15 मार्चपर्यंत होऊ शकते. आता जानेवारी महिन्यात आपल्याला पैशाची आवश्यकता आहे, पैशाचं सोंग करता येत नाही. मग जानेवारी महिन्यात तुम्ही 31 जानेवारीपर्यंत जरी थांबले, खुल्या मार्केटमध्ये कापूस विक्रीचा जरी विचार केला तरी देखील या 200च्या तेजीनंतर सुद्धा आपल्याला 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल नुकसान होऊ शकते. म्हणून आपल्याला पैशाची आवश्यकता असेल तर इकडं तिकडं कुठंही न बघता आपण थेट CCIला कापूस विक्री करावी, ज्यामुळे आपला जानेवारी महिन्यात होईल 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचे भाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.